नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 1 फेब्रुवारी 2025, सकाळचे वाजलेले 9 आणि आत्ता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज 15 लाईनी ट्रॅक्टरच्या वर 4 लाईनी या पिकअपच्या लागलेल्या. 15 यामुळे की आज ट्रॅक्टर असे पूर्व पश्चिम उभं केलेले, जेणेकरून साईडचे जे फाळके ट्रॉलीचे ते पाडता यावे व्यापाऱ्यांना. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने ट्रॉली ट्रॅक्टर उभं केलेले आज. बघूया आजचे कसे बाजारभाव असत आहे. चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणार नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला भाऊ बघू. लिलाव चालू झालेला आहे, दुसऱ्या लाईनपासून स्टार्ट केलेले आहे आपण आज. बघू शकता माल ट्राय माल आहे. काय भाव गेला दादा? 1952. बरं, 1952 गेलेला आहे. बघू पुढं काय भाव गेला दादा? 1891. बर, कुठला आहे माल? ब्राह्मणगाव. लाल कांदा आहे. काय भाव गेला? काय भाव गेला? जायले 1951. बर, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी. काय भाव गेला काका? 2000. कुठला आहे माल? शिंदर. बियाणं कोणता? औरंगाबाद. बर, 2000. संभाजीनगरचं बियाणं आहे म्हणता, 2000. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी, 50-55 साईज आहे. काय भाव गेला?
2500.
कुठले?
मुरमी.
मुरमी. कोणता बियाणं आहे? कोणतं बियाणं आहे?
नारळी.
नारळी. बरं, 2500 गेलेले नारळी बियाणाचा कांदा आहे. बघू शकता मला 50-55 साईज आहे पूर्ण. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? 1840. बरं, गोल्टा आहे. काय भाव गेला गोल्टा? 15.5. कुठला आहे माल? बरं, 1550 गेले. मीडियम साईज आहे, गोल्टा आहे. काय भाव गेलो? 13.5. 1350 गेलेला आहे. लाल कांदा आहे. काय भाव गेलो हा? 1701. काल 2200 का? आज 1700. काल 2200 गेलेला होता आज माल. बघू शकता, आज 500 मार्केट डाऊन आहे.
500 रुपये सुटलं ना मार्केट.
बापरे. काय भाव गेलो दादा आज?
आज लय कमी गेले, 1700 गेले.
1700. काल काल होते का?
मग काल होतं ना.
काय भाव गेले ते?
काल 2200 झाले.
2200. काल 2200, आज 1700. हा, आज कमी झालं, 500 ना मार्केट उतरलं. काय भाव गेले? 1500. बरं, 1500 रुपये गेलेले कांदे. लाल कांदा आहे. काय भाव जायले हो? 1680. बरं, 1680 गेलेले. मार्केट डाऊन आहे आज.
आले बंगारे आज
1680, 500-600 रुपये. हा ना, काल होते का?
काल होते ना.
काय भाव गेलेत का?
काल का 2400 रुपये झाले ते.
2400 येस का?
ये.
आज 1680. बापरे, 750 न कमी गेला आज. गोल्ट आहे. काय भाव गेलो? 1352. कुठला आहे माल? खेलदरी. काल काय गेले ते? 1500. आज 1352. बघ पुढं. लाल कांदा आहे. काय भाव गेला दादा आज? किती? 1851. बरं, आज कमी झालं. लाल कांदा आहे. काय भाव गेला काका? 1800. बरं, 1800 गेलं. मार्केट कमी झालं. कुठला आहे माल? गणूर. कोणतं बियाणं? जिंदालचं बियाणं आहे. 1800 रुपये गेलेलं आहे. काल 2300. बरं, काय भाव गेलं?
1355.
1355. चिखली पाड्याचा माल आहे. काय भाव गेला? 1500. 1500 गेलेला आहे. कुठला आहे माल? दरसवाडी. बर, हा काय भाव गेलाय? 1570. दरसवाडीचाच माल आहे का? 1570 गेलेला आहे. लाल कांदा आहे, मीडियम साईज. काय भाव गेला हो दादा?
21 72 2072.
2072. कुठला आहे माल? आडगाव रेखा. 2072. कोणतं बियाणं आहे हो हे?
चायना.
चायना का? बर. बाबा, काय भाव गेलं? 1600. कमी झाला आज. कुठले? बाहेर. बर, 1600 गेलेले. काय भाव गेले हो गोल्टी? 1200. लाल कांदा आहे. काय भाव जायले वा? लाल कांदा काय भाव जायले? एकोणतीस किती? 1900. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी. काय भाव गेला दादा आज?
1751.
1751. कुठला माल?
काही सांगेल.
काजी संगवी. आज डाऊन झाला ना?
डाऊन गेला.
500-600 डाऊन आहे आज. 1751 गेलेला आहे. काय भाव गेला काका?
2300.
2300. कुठला आहे माल?
सांगली.
सांगवी. कोणतं बियाणं? चायना. 2300 गेले नाही.
बरं गेले, कालच्या पेक्षा 100 वाढल्या.
काल किती गेले ते?
काल 2200, दोन्ही ट्रिपा 2200 गेल्या.
बरं, आज 2300 गेलं.
23.
काय भाव गेला?
2300 रुपये.
आज तोटा आला. काय भाव गेला काल?
200 रुपये तुटला.
काल किती गेलं?
काल 2500 गेली.
2500. 2500 गेला तर आज 2400 गेला ना? बरं, कुठला आहे माल?
काही सांगली.
काजी सांगवी. कोणतं बियाणं?
चायना सगळं.
चायनाचं ना? बरं, 2400 रुपये गेलेलं आहे, बघू शकता.
हा आपला कांदा.
लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी एकदम, 55-60 आहे. काय भाव गेले हो काका? 2616. कुठला आहे मला? माळसाकुरी. कोणतं बियाणं? घरगुती. 2616. क्वालिटी बघू शकता. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी एकदम. काय भाव गेला बाबा? 2688. कुठला आहे माल? माळसाकुरी. कोणतं बियाणं? घरगुती. 2688. आतापर्यंत तर तुमचं टॉप गेलेलं आहे बरं का बाबा. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी एकदम, ड्राय माल आहे, 50-55 साईज आहे पूर्ण गाडी. काय भाव गेला दादा आज? 2700. कुठला माल? कातरणी. 2700 गेलेला आहे. 2700 rupees per quintal. कोणतं बियाणं आहे? नारळी ना. बरं, हायस्ट आहे आज तुमचं. हो गेले वे 1400. बरं, थोडा डागाळा माल आहे, 1400 गेलेले. काय भाव गेला दादा? 1900. कुठला आहे माल? चांदवड. कोणतं बियाणं? साधं बियाणं. काय भाव गेले? 1951. बर, काय भाव गेलो हे? 1751. बरं, 1751 गेलेला आहे माल. लाल कांदा काय भाव झाले? 1671. बर, आपलं?
हा गेला ना 1819.
1819. काल होता का?
काल होता ना.
काय होतं काल? काय गेला तर?
काल 1910 रुपये जाईल.
1910. आज डाऊन झाला.
डाऊन झाला.
काय भाव गेला? काय गेला?
1881.
1881. बर, कुठले?
जोपूळ चांदवड.
जोपूळ चांदवड. 1881. काय भाव गेला दादा? 1925. बर, गेलो 19. काल किती गेले तुमचे? 200 ना डाऊन झालं. 2200, 300 ना तुटले. आज डाऊन आहे.
आज काय भाव गेली? 1900 रुपये.
लाल कांदा आहे, क्वालिटी सुपर आहे. काय भाव गेला दादा?
2380.
2380. कुठला आहे माल? रेडगाव. कोणतं बियाणं?
ये पुढ्याचं काय येऊन
बरं, 2380 येलोराचं बियाणं. काय भाव गेला हो काका? 1880. बर, काय भाव गेला?
1952.
1952. कुठला आहे माल? कान मंडळी. कोणते बियाणं?
घरगुती.
घरगुती. 1952. काय भाव गेलो? 1860. ड्राय माल आहे. कुठला आहे माल? कान मंडळी. 1860. कोणतं बियाणं? घरचं.
काय भाव गेला दादा? 2200. 2200 गेलेले आज. काल किती गेला तुझं? काल 24. 200 डाऊन. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी आहे एकदम. काय भाव गेलो दादा?
2670.
2670. कुठला आहे माल?
कातरणी.
कातरणी. कोणतं बियाणं? नारळी. विकत्या का बियाणं? विकत्या. काय नाव आपलं?
काय नंबर आहे तुझा? योगेश, योगेश कांतीलाल कदम.
योगेश कदम. नारळी बियाण्याचा कांदा आहे, ते 70 गेलेला आहे. बघू शकता माल. नारळी बियाण्याला डबल पत्ती राहते, वरची निघाली तरी खालची लालच निघते, त्यामुळे जास्त भाव जातो. टिकवण क्षमता पण चांगली आहे. बघू शकता माल. आतली पण पत्ती रेडच आहे. काय भाव गेला दादा आपलं?
2100 रुपये.
2100. कुठला आहे माल? कातरणीचा. कोणतं बियाणं?
साधा आहे.
साधा. 2100 रुपये गेलेले. ओके. लाल कांदा आहे, मीडियम साईज आहे. काय भाव गेला दादा?
1725.
1725. कुठला आहे माल?
सोग्रस.
सोग्रसचा माल आहे. 1725 गेलेला आहे आज. काय भाव गेलो?
1940.
1940. कुठले?
रायपूर.
रायपूर. 1940. काय गेली गोल्टी? 1140. काय भाव गेला? 1900. 1900 गेलेला आहे. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी एकदम ड्राय माल आहे. काय भाव गेला हो दादा?
2000.
2000. कुठला आहे माल?
निंबाळे.
निंबाळे. कोणतं बियाणं?
घरगुती चायना.
चायनाचं बनवलेलं आहे त्यांनी घरगुती. 2000 गेलेलं आहे. काय भाव गेला?
कमी गेला.
किती?
1951.
काल किती गेला होता?
2300 रुपये.
2300 जायला होता.
2300. आज 1951 का? भरपूर मार्केट उठला आज एका दिवसात. 1951. कोणतं बियाणं आहे?
घरगुती.
घरगुती. कुठले?
रायपूर.
रायपूर. किती गेले? 1990. माल बघू शकता, चांगला माल आहे. कोणतं बियाणं आहे? चायना. माल चांगला आहे पण मार्केट डाऊन झाला आज. काय भाव गेले हो?
16.5.
16.5. बर. गोल्टी आहे. काय भाव गेले दादा गोल्टी?
1124.
1124. बरं. कुठली गोल्टी?
तांगडे.
तांगडी. ओके. काय भाव गेले?
19.
1900. कुठला आहे माल?
उर्दू.
खुर्दूर. 1900 गेलेले. आज कमी झालं मार्केट.
मार्केट कमी गेले 200-400 रुपये.
200-400 ना. काय गेलं दादा आज?
1952.
1952. कुठला आहे माल?
उर्दू.
धूळ. कोणतं बियाणं?
याला रस्ता.
एलोरा. 1952. काय भाव गेलो?
2152.
2152. बर. कुठले?
शिंदवडचा माल.
शिंदवड. हो गेले हे?
21.5.
2150. बर.